जय महाराष्ट्र. आज धनगड आणि धनगर समाजाच्या संदर्भामध्ये त्याला पाठिंबा दर्शवलेला पत्र माझं व्हायरल झालं असं माझ्या जवळच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि काही समाजाच्या माझ्या आदिवासी समाजाच्या माझ्या मित्रांनी, माझ्या कार्यकर्त्यांनी मला फोन करून कळवलं. मी खरं सांगायचं तर काल पी ओ ऑफिसला दिवसभर होतो. बऱ्याचशा आदिवासी समाजाच्या लोकांचे प्रश्न मार्गी लावले आणि रात्री बारा वाजेपर्यंत मी आमचे माजी आमदार, माझे सहकारी आमदार टारपे साहेबाच्या सोबत मी बारा वाजेपर्यंत रात्रीला नंदगावला होतो, किनवट माहूरच्या दौऱ्यावर होतो. आज सकाळपासून मी नांदेडचे अनेक बैठकीला उपस्थित होतो. त्यामुळे मी पत्र हे जाऊन कुठं देणार आहे आणि कुठं सांगणार आहे? त्यामुळे हे कुठं ना कुठं तरी एक माझ्या विरोधकाने माझी कोऱ्या, मी बऱ्याचदा कोऱ्या कागदावर सह्या करत असतो किंवा मग एखादा स्कॅन केलेला प्रकार असू शकते, पण मी असलं कुठलंही कृत्य काही केलेलं नाही आहे. माझ्यासोबत माझे आदिवासी बांधव माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत राहिलेले आहेत. आज नाही, वडिलोपार्जित आम्ही लोक सोबत आहोत. धनगर समाजाच्या मागण्या त्यांच्या जागी ठीक आहेत, पण मी आदिवासी बांधवावर कुठल्या प्रकारचा अन्याय होईल असं कृत्य करायचं काही कारण नाही आहे. त्यामुळं या गोष्टीवर अफवावर विश्वास ठेवू नये आपल्या अशी मला हात जोडून विनंती आहे. मी आपल्यासोबत आहो आणि सोबत राहणार आहे. मी काल दिवसभर आपल्या आदिवासी प्रकल्प अधिकाऱ्यासोबत आपले प्रश्न मार्गी लावण्यासाठी तिथंच होतो आणि रात्री बारा वाजेपर्यंत तिथं होतो. आज सकाळपासून बैठकीत आहे. त्यामुळे कुठे जाऊन कुठे देणार आहे मी जाऊन पत्र? त्यामुळे आपल्याला पुनश्च एकदा विनंती करतो की असल्या फालतू अफवावर विश्वास ठेवू नका. आम्ही तुमच्यासोबत सही दिल से है.